रद्द करा, रद्द करा,
जनसुरक्षा कायदा रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षाला विरोध करणाऱ्या सरकारचा
सरकारचा
किशोर भाऊ आवाज द्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा कायदा रद्द करा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
त्याच्या अनुषंगाने ऑलरेडी कायदे अस्तित्वात आहेत, म्हणजे त्या गोष्टीचा जर भंग केला तर आज जे कायदे अस्तित्वात आहेत त्यामध्ये त्याच्यामध्ये प्रावधान ऑलरेडी आहे. ते असताना हा कायदा करण्याचा खरं तर काही प्रयोजन नव्हतं. पण आता तो विधानसभेमध्ये आवाजी मतदारांनी त्यांनी तो पारित केलेला आहे, म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही आज हे निवेदन आपल्याकडे दिलेलं आहे. आणि आमची आपल्यामार्फत प्रशासनाला, आपल्या मुख्यमंत्र्याला किंवा राज्य शासनाला ही विनंती राहणार आहे की हा कायदा रद्द व्हावा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या कायदा विधान परिषदेमध्ये किंवा याच्यावरून याला याला कायद्याचं स्वरूप येऊ नये.
मी आपलं निवेदन स्वीकारतो आणि जे आमचं
हो गया
मोबाईल किसका है? मोबाईल किसका है?
ओके.
आता यांना पण, हा, आता तुम्ही द्या फक्त तिकडून द्या ना.
हा काळा कायदा लोकांना संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्काच्या विरोधात आहे. तुमच्या विचारधारेच्या विरोधात जे आहेत त्यांना दडपशाहीने त्यांचं बोलणं बंद करण्यासाठी, त्यांच्या विचारावर बंधनं आणण्यासाठी हा कायदा आहे. मुख्य म्हणजे या कायद्यामध्ये जे प्राविधान आहे त्याच्यासाठी ऑलरेडी IPCमध्ये नियम आणि कायदे केलेले आहेत. ते करत असताना हा ॲडिशनल कायदा करून म्हणजे एखाद्या प्रशासनाच्या विरोधात तुम्ही विचार जरी केला, आंदोलनाचा जरी विचार केला तर तो आंदोलनाचा विचार म्हणजे आंदोलन झालंच नाही, फक्त विचार जरीसुद्धा केला तरीसुद्धा या कायद्याच्या अंतर्भावामध्ये तुम्हाला जेलमध्ये टाकण्याचे प्रावधान आहे. मला वाटते हा मूलभूत संविधानाच्या विरोधात कायदा असल्यामुळे शासनाने याचा पुनर्विचार करावा, यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
विरोधात तुम्ही आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज हे आंदोलन होतं आणि जे काही जनसुराज्य हा कायदा नुकताच अंमलात आणला, जनसुरक्षा कायद्यानंतर अगोदरच अनेक कायदे अस्तित्वात आहेत, पण हा कायदाच असा आहे की आज सामान्य माणसाचं जे स्वातंत्र्य आहे ते हिरावून घेणारा हा कायदा आहे. आज जी काही लोकशाहीची खऱ्या अर्थानं दडपशाही चालू आहे वरपासून तर खालपर्यंत, ही सातत्यानं भाजप सरकारमध्ये होत आहे आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे हा जन सुरक्षा कायदा हा आहे. म्हणून तो कायदा रद्द झाला पाहिजे, कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी आम्ही काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन आहे.
ताई, काय सांगणार, आज आंदोलन केलेलं आहे तुम्ही?
India is a socialist, secular, democratic republic of India. हा देश हा सेक्युलर देश आहे. सगळ्या विचारधारेला या ठिकाणी आपण इक्वल सन्मान देत असतो. राईट टू इक्वॅलिटी आर्टिकल 14मध्ये त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. राईट टू स्पीच त्या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनमध्ये दर्शवलेला आहे. मग आता तुम्ही विचार व्यक्त करण्याचा अधिकार जर हिरावून घेत असाल तर ही एक प्रकारची दडपशाही आहे, ही हिटलरशाही आहे. तुम्ही एकीकडे हा कायदा आणता आणि दुसरीकडे प्रवीण गायकवाडसारख्या बहुजनांचा विचार करणारा, संभाजी महाराजांच्या विचारांवर चालणाऱ्या माणसांवर त्या ठिकाणी तुमचा कार्यकर्ता काळीख फोततो. मग यांच्यावर कायदा, तुम्ही यांच्यावर कायदा सुव्यवस्था नाही ठेवू शकत. तुम्ही एकीकडे संभाजी ब्रिगेडच्या लोकांना अडवता आणि दुसरीकडे शिवधर्मवाले जे आहेत त्यांना तुम्ही नतमस्तक होता. काय चाललंय या देशामध्ये आणि काय चाललंय या राज्यामध्ये? अशा प्रकारची दादागिरी Maharashtra अजिबात कतही सहन करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे फक्त, उद्या या ठिकाणी Maharashtra रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या प्रकारे दादागिरी या Maharashtra मध्ये, डेमोक्रेटिक इंडियामध्ये तुम्ही करू शकत नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. हा लोकशाहीला तडा देणारा कायदा आहे आणि आम्ही हा कायदा खपावून घेऊ शकत नाही. जय हिंद, जय Maharashtra.
ताई, सभागृहात जेव्हा